Arihant jewellers Kalamb याच्यातर्फे सुरू करण्यात आलेली bakshis yojna भाग 1 त्याचा आज शेवटचा draw, 15व्या नंबरचा draw, तो draw आहे 100 ग्राम सोन्याचा. तर त्या draw साठी आलेले सर्व सभासदांचा, arihant ज्वेलर्सचे स्नेह करणारे, arihant ज्वेलर्सचं प्रेम करणारे सर्व सभासदांचा हार्दिक स्वागत arihant jewellers करण्यात येत आहे. आज या कार्यक्रमासाठी आपल्याला आपले नूतन नगराध्यक्ष माननीय सुनंदाताई शिवाजी अप्पा कापसे आपल्याला या कार्यक्रमासाठी लाभलेले आहेत. arihant ज्वेलर्सतर्फे त्यांचा रीतसर स्वागत करणं असं आपलं कर्तव्य बनतोय. मी सो जयश्री अभय देवडा यांना विनंती करतो की त्यांनी सुनंदाताई यांचा सन्मान करावा, सत्कार करावा. हा छोटेखानी सत्कार आजच्या कार्यक्रमानिमित्त सो आमचे नगराध्यक्ष सो सुनंदा. हॅलो, हां, आपा राहिले, आपासाठीच थांबले होते आपण. धन्यवाद, thank you doctor Abhijit. 100 ग्राम सोनं ही आज bakshis आहे. lucky विनर खरंच त्यांची लॉटरी आहे, तर काही संदेह नाही, कोणीतरी एक मेंबरचा आज lucky ठरणार आहे. तर आपण ह्या कार्यक्रमाला सुरू.
बिजो नाही, काका राहू दे, काका राहू दे. हात पटकन इकडे बघा.
सभासदापैकी कोणी एक दोघं जण या, या एक दोघं जण या, कोणी एक दोघं जण.
खाली डबल कपडा आहे, डबल मार, डबल मार, डबल मार.
ब्रेकफास्ट घ्यायचा आहे.
हलवा ते थोडं मध्ये.
फिरवा, हात फिरवा. एक सेकंड, एक सेकंड, फिरवा.
फिरवा.
काका बसून घ्या ना.
ठीक आहे.
या.
हा सर, अजून कोण येतं? एकदा हलवून घेता का? एक जण कोणी या लेडीज मधून आलं तरी चालेल.
बिजू एक चेअर ला, चेअर नाही आहे, चेअर पाठीमागे चेअर पुढे ला.
तर या एक दोन दिवस तुम्ही फक्त मूव्ह करून येऊ शकता पॉईंट.
या एक जण या ना, कोणी एक जण या या. फक्त मूव्ह करायचं आहे, त्याला हे करायचं आहे फक्त.
पॉईंट फक्त तुम्ही पूर्ण व्यवस्थित हलवून घ्या.
खरं थोडंसं सांगू, हा फक्त तुमच्या मध्ये कोणाही दक्षता घ्यावी. आता विषय असा आहे की याच्यामध्ये एक नंबर सुनरताईचा येणार का? सुनरताई कापसे असाच एक नंबर आहे.
चल विजू,
आता आपण ही जी टोकन्स आहेत ते स्टीलच्या हंड्यामध्ये टाकणार आहोत.
हंडा एकदा बघून घ्या.
ओके, ते हंडा दाखवायचं का बाहेर? ओके,
अंडा कोणाला?
हंडा पुढच्या ड्रॉसाठी.
नाही रिकामा ज्यात एखादा ठेवला असा शंका काही होऊ शकते ना. मोठा bakshis आहे, 10 ग्रामचा, 5 ग्रामचा, 100 ग्राम, 14 लाखाचा विषय.
आधी चेक केलेला असलं तर.
आणि अजी आज मला एक थोडं बोलायला पाहिजे की ह्या लोकांपैकी एखादा bakshis लागायला पाहिजे, है की नाही? म्हणजे त्याचा जी आनंद आहे ना तो आम्हाला कॅप्चर करायचा आहे.
एक जण पकडायला येता का?
आम्हाला 14 वेळेस तो अजून आनंद भेटलाच नाही. लक्षात घ्या विषय, जे लोक आले त्यांच्यापैकी एकदा बी असं लागलं नाहीये, ह्यापैकी एक लागला ना तर त्याच्याची क्लिपिंग करायची, आम्हाला व्हिडिओ व्हायरल करायचा आहे ना, तो खूप महत्वाचा विषय आहे. हा ना गणेशराव, लागल्यावर तुमचं काय?
इकडे ना
ठीक आहे, आज बघू.
सर,
अभिजित, अभी एक महिला अजून आपण काढत नाहीये, आपण फक्त आता हलवत आहे. ठीक आहे. ह्यांच्यापैकी कोणाला एकदा हे करायचं, फिक्सिंग करायचंय कोणाला, कोणत्याही एक कस्टमरला, कोणत्याही सभासदाला?
झाकण फक्त व्यवस्थित पकडा भैया.
येस, ओके ना, आता काढायला हरकत नाहीये. ठीक आहे, काढे सर, ठीक आहे. तर आता मी सुनंदाताई यांना विनंती करत आहे, त्यांनी एक टोकन मॅडम ह्याच्यातला काढायचा आहे. फक्त टोकन काढताना डोळे बंद करायचे, फक्त तेवढी दक्षता घ्यावी प्लीज. येस येस येस, म्हणजे हा सगळ्याच्या समाधानासाठी विषय. येस मॅडम, झाकण राहू द्या तुम्ही मध्ये.
एक हा एखादाच काढा.
येस येस येस. आता एक नवीन नंबर थोडं तास थांबवत आहे. ओके, आलं. अप्पा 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 अप्पा.
नंबर
जायचं नाहीये कोणी, मॅडम आपल्याला संबोधन करणार आहेत. 201 ह्याच्यात आहे. 201 201. Yes yes. आजचे lucky विनर आहे 201.
सर इकडं
खूप lucky नंबर आहे, खूप सुंदर नंबर आहे 201. शेख
मुस्किम मंजूर.
मुस्किम मंजूर, शेख मुस्किम मंजूर, इनका ये draw लगा है 100 ग्राम का. शेख साहब हैं, अभी वो आएंगे, कहाँ मिलेंगे देखेंगे, आप तो नहीं है. <laughs> शेख हैं, 201 नंबर का यह draw लगा है, उनका खूप खूप अभिनंदन. मी सुनंदाताईंना 2 मिनिट माईक देतोय, प्लीज संबोधन करणार.
सर्व सभासदांना नमस्कार.
माईक जवळ थोडा.
कलमचे आहेत का?
सर्व सभासदांना नमस्कार. आज arihant ज्वेलर्सतर्फे मला जो आज सन्मान दिलेला आहे त्याबद्दल धन्यवाद. आणि एक कौतुक करू शकते मी संजय भैयाचं की हा जो त्यांनी उपक्रम चालू केलेला आहे तो महिला वर्गांसाठी किंवा पुरुष वर्गासाठी, कारण एकदम आपण पैसे साचून सोनं घेऊ शकत नाही, मग थेंबे थेंबे तळसाचा असं म्हणतात सर्वजण. तर ह्याच्यामधून आपण काही का असेना, जो lucky असेल त्याला तर त्याचं तर नशीबच अजून त्यांचं खूप मोठं आहे की एकदम 10 तोळे त्यांना लागलेलं आहे. असंच पुढच्या वेळेस पण आपल्या प्रत्येकाचा नंबर लागत राहो आणि संजय भैया असंच सर्वांना हे जे आहे उपक्रम ते असंच राबवत राहतील. आणि ह्याच्यात माझं पण आहे बरं का. <laughs> तर तरी आपण आणखीन पुढं पण ह्यांचं हे सभासद पण घ्या, मी पण घेणार आहे. आणि धन्यवाद.
सन्मान खूप महत्वाचा होता आणि योग असा एकदाही आला नाही, पण त्याला काहीच करू शकत नाही आपण. हा, हॅलो, नाश्ता, चाय आली, चाय आली, चाय लेना जल्दी. ए, चाय बाबा थांब. कलम से आप आ सकते हैं arihant jewellers में, आपका आज का 100 ग्राम का bakshis लगा है. हेलो, कहाँ पर हैं आप? तो यहाँ पर कार्यक्रम में आना चाहिए ना भैया. हाँ, कहाँ पर है? कितनी देर लगेगी? 2 मिनट में आओ जल्दी. ठीक ठीक.
माझं नाव शेख मुस्तफा मंजूर आहे.
वर वर वर. हा,
मी स्लायटिंगचं काम करतो.
जवळ घे माईक, जवळ
जवळ घे माईक, माईक जवळ घे, जवळ घ्या असं.
घे, घे आरामशीर तू. हा, मी बघतो. तुला कसं वाटलं आजचा?
छान वाटलं एकदम, आनंद झाला आहे.
किती आनंद झाला
ते सांगता येत नाही मला सध्या.
आता? आता ह्याच्यात काय करणार आज 14 लाखाचा?
आता हे 14 लाखाचं आहे मग घरचे सगळ्याच हे ना विचारानं नाही अजून.
बर, लग्न झालंय का? आता लग्न जमतंय. ठीक आहे, ठीक आहे, चला ठीक आहे, चला अभिनंदन तुझे खूप.
एक मिनिट.